नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचे महान संत, भक्त आणि कवी Sant Tukaram Maharaj. संत तुकाराम हे आपल्या काळातील एक अत्यंत साधक, त्यागी आणि भक्तिपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य भक्तिपूजा, सामूहिक कीर्तन आणि अभंग लेखन या माध्यमातून समाजाला धर्माचे महत्त्व सांगण्यात घालवले. संत तुकारामांना माघ शुक्ल दहा, शक पंधराशे एक्केचाळीस रोजी बाबा चैतन्य नावाच्या संताने स्वप्नातून रामकृष्ण हरी मंत्र शिकवला. या मंत्रामुळे त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक प्रवासाला दिशा मिळाली. पुढील सतरा वर्षे त्यांनी जगाला समानतेच्या, क्षमाशीलतेच्या आणि धर्माच्या मार्गाचे उपदेश दिले. संत तुकारामांच्या सत्य, त्याग आणि क्षमाशीलतेच्या गुणांमुळे ज्यांनी त्यांचा विरोध केला तेही पश्चात्ताप करून त्यांचे भक्त झाले. त्यांनी समाजातील दुष्कृत्य, अन्याय आणि भ्रष्टाचार यांचा उलगडा केला, परंतु त्यांचा उद्देश नेहमी धर्माचे रक्षण करणे आणि लोकांना मोक्षाचा मार्ग दाखवणे होता. त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आल्या. मंबाजी नावाच्या व्यक्तीने त्यांना त्रास दिला, परंतु तुकारामांच्या संयम आणि धैर्यामुळे मंबाजी देखील त्यांचा भक्त बनला. हे दाखवते की सतत सत्य आणि भक्ती मार्गावर चालणाऱ्यांना शेवटी यश मिळते. संत तुकारामांनी छत्रपती शिवाजी महाराजांनाही भेट दिली आणि त्यांच्या सत्तेत उदयास आलेल्या भक्ती चळवळीचे कवी होते. ऐतिहासिकदृष्ट्या असेही म्हटले जाते की त्यांनी शिवाजी महाराजांचे प्राण मुघलांच्या धोकेपासून वाचवले. संत तुकारामांचे अभंग साहित्य हे अत्यंत साधे, थेट आणि लोकांसाठी सुसंगत आहे. त्यांच्या अभंगांमध्ये जीवनातील निराशा, अपयश, सामाजिक दुष्प्रवृत्ती आणि मानवाच्या अंतर्मनातील संघर्ष स्पष्टपणे दिसतो. पण त्यांनी कधीही लोकांना जगाचा त्याग करण्याचा उपदेश दिला नाही, उलट जगात राहूनही आत्मसाक्षात्कार साधण्याचा मार्ग त्यांनी दाखवला. संत तुकारामांनी लिंग, जाती किंवा सामाजिक स्थिती न पाहता भक्तांना समान मान दिला. त्यांच्या प्रसिद्ध भक्तांमध्ये बहिणाबाई या ब्राह्मण महिला यांचा समावेश आहे, ज्या त्यांची मार्गदर्शक मानून भक्ती मार्गावर चालल्या. त्यांनी शिकवले की जातीचा अभिमान कधीही कोणालाही पवित्र बनवत नाही. देवाच्या सेवेसाठी मनाचा शुद्ध विश्वास महत्त्वाचा आहे. तुकारामांचे अभंग हे पारंपरिक ओवी छंदात असले तरी ते रूपकात्मक आणि काव्यात्मक दृष्ट्या समृद्ध आहेत. त्यांच्या शब्दांचा प्रभाव असा की श्रोत्याचे हृदय लगेच जिंकता येतो आणि भक्तीची प्रगाढ अनुभूती होते. संत तुकारामांनी आपले जीवन भक्ती, त्याग आणि मानवतेच्या सेवेत घालवले. त्यांच्या शिकवणुकीचा सार असा आहे की जगाच्या क्षणिक सुखांपेक्षा अंतिम सत्याचे आणि शाश्वत आनंदाचे अनुसरण करणे अधिक महत्त्वाचे आहे. शेवटी फाल्गुन बदी कृष्ण द्वादशी शके पंधराशे एकाहत्तर रोजी संत तुकारामांनी मोक्ष प्राप्त करून आपले पार्थिव जीवन संपवले.
ते वैकुंठात गेले, पण त्यांची शिकवण, अभंग आणि आध्यात्मिक गाथा आजही आमच्या हृदयात जिवंत आहेत. मित्रांनो, संत तुकारामांचे जीवन आपल्याला दाखवते की सत्य, भक्ती, संयम आणि करुणा यांचा मार्ग अखंड ठेवला तर कोणत्याही संकटावर विजय मिळवता येतो. त्यांच्या अभंगांचा अभ्यास करून आपणही आत्मसाक्षात्कार आणि भक्ती मार्गावर चालू शकतो. धन्यवाद. संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद आपल्यावर सदैव राहो.